लिया है क्या? एक्सपोर्ट करते हैं क्या आप?
बाहर जा रहा है माल, बिहार, यूपी बिहार जा रहा है, बाहर भी जाता है माल अभी।
हाँ क्या, ठीक है.
कहाँ जाता है अभी? बांग्लादेश भी जाता है और अभी अभी साउथ ज़्यादा जा रहा है।
क्या रहेगी अगली पोजीशन, क्या रहेगी मार्केट की?
अभी आने वाले समय में लग रहा है कि मार्केट थोड़ा नीचे आने का है।
साउथ में ज़्यादा क्यों, उसका क्या?
अभी क्या, अभी बारिश जो हुआ है इसमें क्या है, ज़्यादातर यहाँ पे महाराष्ट्र में लाल प्याज लगाते हैं लोग, तो आने वाले टाइम में वो जल्दी आएगा बारिश के कारण.
बराबर, ठीक,
और अभी क्या है, कुछ स्टॉकर जो यहाँ पे लोकल है उन लोगों का प्याज भी क्या खराब हो गया है, तो वो मार्केट में आ रहा है अभी, उसकी वजह से तेजी है बाजार में.
बराबर बराबर.
अभी वो माल खत्म होने के बाद मार्केट डाउन होने वाला है.
नहीं पर वो लाल कांदा है, वो तो दिवाली के बाद आएगा ना, ना अक्टूबर.
नहीं ना, वो अभी अगस्त में आ जाएगा आपका, इतना जल्दी.
इतना जल्दी?
वो बारिश हुआ है तो पानी मिल गया है किसान को.
जुलाई तक, जुलाई तक रहेगा क्या मार्केट?
हंड्रेड, हाँ, जून जुलाई तक टाइट रहेगा बाजार.
कितना टाइट रहेगा, जाएगा क्या ऊपर? तीन
लगभग मेरे हिसाब से तीस रुपए तीस रुपए तक जाना चाहिए,
तीन हजार तक. ठीक,
एक तीन हजार तक जाना चाहिए.
ओके. कहाँ से आप?
मैं एम पी से हूँ,
ओके, धन्यवाद, thank you. Okay.
Shri Hanuman trader sir.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasswt या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकतीस मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सायंकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचे दुपारचे जे सत्रातील बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. आज शनिवार मित्रांनो, आठवड्याचा शेवटचा दिवस आणि महिन्याचा शेवटचा दिवस आहे, एकतीस मे मित्रांनो. त्याच्यामुळे आजचे काय बाजारभाव आहे त्याच्यावरती आपल्याला सोमवारचे बाजारभाव कळतील. सोमवारी काय बाजारभाव उघडतील त्याच्यावरती मित्रांनो एक जूनचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळतील. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे, लाल कलर आहे. कुठला आहे आता कांदा? गाव कोणतं?
रेडगाव. रेडगाव.
रेडगावचं. बियाणं कोणतं याचं?
अंबर आहे, अंबर.
काय भाव झाला आज?
अठराशे अठ्ठ्याऐंशी.
अठराशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणावीसशेला बारा रुपये कमी. ठीक, बियाणं आंबरचं आहे.
अंबरचे.
ठीक आहे, धन्यवाद. ते चाळीमधला आहे का बाहेरचा आहे?
शेडमध्ये पडलेला होता.
ठीक. चौदाशे
ए चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, सव्वा चौदाशे. कुठला आहे काका कांदा? कुठला आहे आपला?
साकोऱ्याचा.
साकोऱ्याचा कांदा. बियाणं कोणतं याचं?
येलो आहे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, चौदाशे पंचवीस रुपये. पंधराशे. ठीक आहे, पंधराशे रुपये झाला. ॲव्हरेज माल याच्यात मीडियम आहे थोडा. गाव कोणतं? साडेबारा. ठीक आहे. किती गेला हो काका? हा, बाराशे रुपये. हा बाराशे रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
नारायणगाव.
नारायणगाव. किती गेला माऊली? सव्वा बाराशे रुपये. हा सव्वा बाराशे. खडक जाम सव्वा पाचशे रुपये. रिजेक्शन मध्ये सव्वा पाचशे रुपये जाईल आधी मध्ये. ठीक द्या साडेचारशे. ठीक आहे, हा रिजेक्शन होती साडेचारशे रुपये फक्त.
दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये गेली गोल्टी फक्त मित्रांनो आज गोल्टीचे परत. ठीक. खेडगाव का? हे काय गेले? काय हो गेले? एकोणीसशे. हा एकोणावीसशे रुपये जायले, एक हजार नऊशे रुपये. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
बोराळ्याचा माल आहे.
बोराळ्याचं आहे. बियाणं कोणतं आहे आपलं?
या ना एअरफोर्स द्या.
Red four.
हा रेट.
ठीक आहे, रेड फोरचं बियाणं आहे. एकोणावीसशे पूर्ण झालं का?
हा पूर्ण, हा एकोणीसशे एकोणीसशे.
एकोणावीसशे. ठीक आहे, हा एकोणावीसशे रुपये. ओके, धन्यवाद. साठवलाय कांदा?
हा अजून बाकी.
अजून साठवायचे?
हा, बाहेरच आहे.
ठीक आहे, बाहेरच आहे का अजून? पावसाने काही नुकसानी?
पावसानं काही नुकसान नाही.
ठीक, चालेल चला, धन्यवाद.
दोन हजार एकसष्ट रुपये.
दोन हजार एकसष्ट. कुंभारी का? कुंभारीचा कांदा आहे दोन हजार एकसष्ट रुपये. मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. घरचा आहे का आपला? ठीक. अकरा एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा आपला? उंबरखेडचा कांदा आहे. भाऊ काय परिस्थिती चालू आहे?
चांगली परिस्थिती भाऊ.
किती सरासरी किती?
आज कमी झालं मार्केट. सरासरी आहे सतरा अठरा.
ठीक. अकराशे साठ रुपये जायले. हा ह्याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे. गाव कोणतं तुमचं आहे का? घरचा आहे काय? त्या भाऊचा घरचा कांदा आहे. स्वतः मापारी काम करतो आणि कांदे विकू राहिला, पैसाच पैसा.
काय पंचवीस गेले.
अकराशे पंचवीस रुपये जायले. मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. अकराशे पंचवीस. कुठला? लोखंडेवाडी.
लोकलवाडीचं आहे.
ठीक. एक हजार छप्पन रुपये. कुठला आपला कांदा? लोखंडे. लोखंडेवाडीचा. तेराशे रुपये, एक हजार तीनशे, तेराशे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? खेडगाव. ठीक. आठशे आठशेच गेले. ठीक. मीडियम क्वालिटीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. गोल्टा आहे, गोल्टा, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. काय भाव झाला दादा?
बाराशे पंच्याऐंशी
इसीलिए
बाराशे पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी.
कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे?
निमपाडा.
निमपाडा. बियाणं कोणतं याचं?
याचं बियाणे आपलं पर्सन
प्रशांतचं बियाणं. ठीक. बाकी साठवलं का विकला?
विकलंय.
ठीक, धन्यवाद. भाऊ आपण कुठून आले?
अभी अपन नहीं लिया है इसमें,
ले है क्या? एक्सपोर्ट करते क्या आप?
बाहर जा रहा है माल, बिहार, यूपी बिहार जा रहा है, बाहर भी जाता है माल,
माल कहाँ जाता है अभी?
हाँ क्या, ठीक है.
बांग्लादेश भी जाता है और अभी अभी साउथ ज़्यादा जा रहा है।
क्या रहेगी अगली पोजीशन, क्या रहेगी मार्केट की?
अभी आने वाले समय में लग रहा है कि मार्केट थोड़ा नीचे आने का है।
साउथ में ज़्यादा रहा क्यों, उसका क्या?
अभी क्या, अभी बारिश जो हुआ है इसमें क्या है, ज़्यादातर यहाँ पे महाराष्ट्र में लाल प्याज लगाते हैं लोग, तो आने वाले टाइम में वो जल्दी आएगा बारिश के कारण.
बराबर, ठीक,
और अभी क्या है, कुछ स्टॉकर जो यहाँ पे लोकल है उन लोगों का प्याज भी क्या खराब हो गया है, तो वो मार्केट में आ रहा है अभी, उसकी वजह से तेजी है बाजार में.
बराबर, बराबर.
अभी वो माल खत्म होने के बाद मार्केट डाउन होने वाला है.
नहीं पर वो लाल कांदा है, वो तो दिवाली के बाद आएगा ना, नहीं अक्टूबर.
नहीं ना, वो अभी अगस्त में आ जाएगा आपका, इतना जल्दी.
इतना जल्दी?
वो बारिश हुआ है तो पानी मिल गया है किसान को हंड्रेड.
जुलाई तक, जुलाई तक रहेगा क्या मार्केट?
हाँ, जून जुलाई तक टाइट रहेगा बाजार,
कितना टाइट रहेगा? जाएगा क्या ऊपर तीन
लगभग मेरे हिसाब से तीस रुपए तीस रुपए तक जाना चाहिए.
तीन हजार तक?
तेरह हजार एक तीन हजार तक जाना चाहिए.
ठीक. ओके, कहाँ से आप?
मैं एम पी से हूँ.
ओके, धन्यवाद, thank you. Okay.
Shri Hanuman trader sir.
बाराशे रुपये जाईल हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार दोनशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? खडकजामचा कांदा आहे, बाराशे रुपये. ठीक आहे. तेराशे पंच्याहत्तर रुपये, पावणे चौदा रुपये झाला हा. क्वालिटी बघू शकता. उंबरखेड चिंचखेड. साडेचारशे रुपये जाईल एक कांदे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडेचारशे रुपये. कुठली काका खाद? आहेरगाव.
सातशे रुपये.
सातशे रुपये. कुठला आहे दादा कांदा?
बाहेर गाव.
आहेरगावचं. एक एक हजार सत्तर रुपये, एक हजार सत्तर. मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स. आहेरगाव का? किती गेला काका? अकराशे एक्कावन्न, साडे अकरा रुपये ॲव्हरेजच आहे. क्वालिटी बघू शकता कांदे, साडे अकरा. वडनेर. काय गेला दादा? गोरठण. तेराशे सोळा रुपये, एक हजार तीनशे सोळा, तेराशे सोळा. क्वालिटी बघू शकता. गोरठण का? नांदूर. किती गेला माऊली?
बाराशे बारा.
बाराशे बारा बेचाळीस रुपये. ठीक आहे, बाराशे बेचाळीस रुपये. नांदूर ना? किती गेला माऊली? बारा सत्तर, बाराशे सत्तर रुपये झाला. हा पण ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे सत्तर रुपये. नांदूर. किती? दोन हजार दोन हजार बत्तीस रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, दोन हजार बत्तीस रुपये. ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? दीक्षेचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? बेलाचं. ठीक आहे, धन्यवाद. बाराशे साठ रुपये. कुठला आहे काका? सुक्याण्याचा कांदा आहे, बाराशे साठ रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, एक हजार दोनशे साठ. दुसऱ्या शेडमधील पिकअपचे बा निलाव चालू झाले मित्रांनो, त्याचा आपण व्हिडिओ घेतोय. आणि पहिल्या शेडमध्ये जवळपास दोन लाईन या ट्रॅक्टरच्या होत्या, दोन पण नव्हत्या पूर्ण. आणि या शेडमध्ये एकच लाईन आहे आणि बाकीचे उर्वरित जे आहे एक ते दीड लाईन, याच्यामध्ये आवक कमी. बघू बाजारभावात काय बदल आहे का, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चाळीस रुपये, हा बाराशे चाळीस रुपये झाला. पहिलीच पिकअप आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये बारा चाळीस. कुठला आहे कांदा? वडाळी. आठशे तीस. कुठला आहे कांदा? ठीक. सातशे सत्तर, सातशे सत्तर रुपये झाला. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा तेराशे रुपये झाला पूर्ण. क्वालिटी बघू शकता कांद्याची मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये लाल कलर आहे, डबल पत्तीमध्ये. गाव कोणता दादा?
करंजाळी.
करंजाळीचा आहे का? ठीक. सोळा दोन सोळाशे सोळाशे सतरा रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची मित्रांनो, सुपर गुलाबी कलरमध्ये. गाव कोणतं हो दादा? जायगाव. एक हजार अठरा. ठीक आहे, एक हजार अठरा रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं? तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये गेली गोल्टी. पाचशे पाचशे बावन्न रुपये. ठीक आहे, रिजेक्शन आहे पाचशे बावन्न. कुठले काका?
ठीक आहे, उन्हाळा चायना आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
चारशे सहासष्ट.
रिजेक्शन आहे का?
नाही नाही.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. भाव किती झालो? अकराशे छत्तीस रुपये. कुठला आता कांदा? गाव. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आता दुपारचे सत्रातील जे बाजारभाव आहे, सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो बारा तेरा रुपये सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आणि जे हायेस्ट बाजारभाव आहे ते अठरा एकोणीस वीस दोन हजार रुपयेपर्यंत स हायेस्ट बाजारभाव बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.